नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चिकन टिक्का मसाला. चिकन टिक्का मसाला ही एक चिकनची रेसिपी आणि खूप वेगळी रेसिपी आहे. आज आपण ती रेसिपी बनवत आहोत आणि त्याचा स्वाद घेणार आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. हे पहा, इथं मी चिकन टिक्का मसाला सर्व केलेला आहे. गरमागरम भाताबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे. इथं भात घेतलेला आहे मी आणि तुम्हाला दाखवते. अप्रतिम चवीची ही रेसिपी होते आपली, फार छान होते. चिकनच्या भाज्या आपण चिकनची जे भाज्या करतो वेगवेगळ्या प्रकारच्या करतो, आपण रस्सा करतो, सुक्कं चिकन करतो, पण अशा प्रकारे एकदा चिकन टिक्का मसाला जर तुम्ही करून पाहिलात तर फार छान चवीचा होतो आणि एकदा केलात तर तुम्हा तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाल अशा प्रकारे होतो हा. हा पहा, भाताबरोबर ह्याची चव अप्रतिम लागते. चपाती, नान, रोटीबरोबरही हा छान लागतो. तर चला आता वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया आपण. इथं मी चिकन बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन तीनशे ते साडेतीनशे ग्राम आहे. त्याचबरोबर इथं दही घेतलेलं आहे, एक वाटी दही पूर्णपणे पाणी काढून घेतले मी. दह्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आपल्याला, घट्टसर दही असं हे याला मॅरिनेट करायला घ्यायचं आहे. एक वाटी दही घेतलं, छोटी वाटी. त्याचबरोबर एक वाटी मी लाल मिरची पावडर घेतली कलरची, एक चमचा घेतला, सॉरी मंडळी, एक चमचा लाल कलरची मिरची पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर घेतली, एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर आपण घेऊया. आलं लसूण पेस्ट घ्यायची एक चमचा. आणि हे सगळं छान असं चिकनला आपल्याला लावून ठेवायचं आहे. थोडक्यात चिकन याच्यामध्ये आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. हे पहा, कसुरी मेथी घेतली आपण, हातावरती चुरून घेतली कसुरी मेथी. चवीनुसार मीठ घेतलं, एक छोटा चमचा हळद घेतली. आणि आता हे चिकन एक तासासाठी आपल्याला एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. झाकून ठेवूया एका साईडला आणि बाकीच्या मसाल्याची आपण तयारी करूया. एक अर्धा तास झालेला आहे. एक पळी तेल, त्याच्यामध्ये एक चमचा बटर घेतलेला आहे आणि हे जे चिकन आहे हे अर्धा तास मॅरिनेट झालेलं आहे आपलं. आणि तेल आणि बटरच्या याच्यामध्ये आपण हे चिकन छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडक्यात आपल्याला या चिकनचा टिक्का करून घ्यायचा आहे, म्हणजे चिकन टिक्का मसाला आज आपण बनवत आहोत. त्याच्यासाठी या चिकनची आधी तयारी अशी करून घ्यायची आपल्याला. छान असं बटर आणि तेलामध्ये हे चिकन जे आहे हे रोस्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, आणि फास्ट गॅसवरती हे सगळं करायचं आहे, कारण काय होतं चिकनला स्वतःचं पाणी सुटतं आणि मग हे पीस जे आहेत हे असे रोस्ट होत नाहीत. हे पीस आपल्याला व्यवस्थित असे रोस्ट करून घ्यायचे आणि मग याचा आपल्याला चिकन टिक्का मसाला बनवून घ्यायचा आहे. आणि पहा, फास्ट गॅसवरती पूर्णपणे मी हे जे पीसेस आहेत हे छान असे रोस्ट करून घेतले, पलटी करून घेतले आणि एक सात ते आठ मिनटामध्ये आपले हे सगळे चिकन पीसेस व्यवस्थित असे रोस्ट झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आणि ही प्रोसेस जी आहे ही आपल्याला फास्ट गॅसवरती करायची आहे, गॅस आपल्याला स्लो करायचा नाही. आणि ज्यावेळेस अशा वेळेस आपण चिकन टिक्का मसाला अशा प्रकारे करतो तर याला जे आहे हा आपण जी भाजी बनवणार आहे चिकनची तर त्याला एकदम छान स्मोकी फ्लेवर येतो आणि चवीलाही हा फार छान होतो मसाला. तर इथं आता तेल घेतलेलं आहे, एक पळी तेल घेतलं आहे मी आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे सगळं छान आपल्याला कांदा जो आहे हा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा परतायचा, म्हणजे आपल्याला जास्ती मसाले न वापरता फक्त कांदा टोमॅटोमध्ये आपण हे चिकन टिक्का मसाला जो आहे तो बनवत आहोत. छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे हा कांदा आपण परतून घेऊया. आणि ही जी आपण आज चिकनची भाजी बनवतो आहे चपातीबरोबर अप्रतिम चवीची लागते, त्याच्याबरोबरच रोटी, नान आणि वाफळलेला गरमागरम भाताबरोबर आपण याची चव घेऊ शकतो. तर हा पहा, हा कांदा जो आहे हा कांदा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये काही खडे मसाले घेऊया. दोन दालचिनीचे तुकडे घेतले, चार ते पाच मिरी दाणे घेतलेले आहेत आपण, दोन ते तीन लवंग घेतलेले आहेत. आणि हे खडे मसाले कांद्यामध्ये छान परतून घ्यायचेत आपल्याला. छान चवीचा हा चिकन टिक्का मसाला होतो. चिकनची भाजी तर आपण नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीने करतो, पण जरा या पद्धतीने चिकन टिक्का करून बघा, फार छान चवीचा होतो. दोन हिरवी वेलची घेतलेली आहे आपण. आणि हे पहा, कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की याच्यामध्ये आपण बारीक चिरलेले दोन टोमॅटो घेऊया. छान असे पिकलेले दोन टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आपल्याला आणि ते या मसाल्यामध्ये घ्यायचे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घ्यायची. हे पहा, फार छान चवीचं ही रेसिपी होते, करून पहा तुम्ही. खमंग असा आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. आता टोमॅटो घेऊया. एकदम बारीक चिरून मी टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथं टोमॅटोची पेस्ट करून घ्या मिक्सरला. एक छोटा चमचा हळद घेतली आणि हे टोमॅटो, कांदा आणि हे जे बाकीचे मसाले आहेत हे छान असे आपल्याला एकदम शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, लाल मिरची पावडर घेऊया.
चिकन मसाला घ्यायचा आहे आपल्याला एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आणि हे सगळं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, एकदा ही भाजी अशा प्रकारे चिकनची भाजी करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीची ही भाजी होते. जेव्हा आपण टिक्का मी तुम्हाला दाखवलं, चिकनचे पीसेस आपण रोस्ट करून घेतले आणि हे रोस्ट केलेले चिकनचे पीसेस जेव्हा या भाजीमध्ये शिजले जातात कांदा टोमॅटोमध्ये, छान चवीचा हा मसाला होतो. करून पहा तुम्ही. आता इथं हा पूर्णपणे जे कांदा टोमॅटो आहे हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हा टोमॅटो पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे या म मसाल्यामध्ये. मीडियम गॅसवरती हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ठेवू शकता या रेसिपीला. तुम्हाला तेल जर थोडंसं जास्ती पाहिजे असेल तर जास्ती ठेवा आणि कमी हवं असेल तर याच्यापेक्षा कमी वापरा. एक पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आणि या मसाल्याने तेल सोडलं की आपण जे चिकनचे पीसेस आहेत ते फोडणीला घेऊया. सात ते आठ मी काजू घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. एक तासाभरासाठी मी हे भिजत घातले होते काजू आणि खसखस. आणि हे पहा, इथं हा मसाला पूर्णपणे छान असा शिजलेला आहे आपला. छान असे हे टोमॅटो जे आहेत हे टोमॅटो व्यवस्थित असे मऊ करून घ्यायचेत. जर वेळ तुमच्याकडे कमी असेल तर या टोमॅटोची पेस्ट करून घ्या. आता इथं जे काजू आणि खसखस त्याची पेस्ट करून घेतली होती ती आपल्याला घ्यायची. एक चमचा दही घ्यायचं या मसाल्यामध्ये आणि एक चमचा दही घेतल्यानंतर पुन्हा एकदा हा मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथं जो चिकन टिक्का मसाला म्हटलं जातं तर या भाजीला जे आपण चिकनची आज रेसिपी बनवत आहोत तर इथं मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्ती असतं, कारण व्यवस्थित असा हा रोटी, नान किंवा पराठ्याबरोबर हे व्यवस्थित याचा स्वाद घ्यावा घ्यायला यायला पाहिजे, म्हणून आपल्याला त्याचा मसाला थोडासा जास्ती घ्यायचा आहे. आता हे जे आपण टिक्का केलेला आहे चिकनचा तो घेऊया आणि छान असं एकसारखं आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. हे पहा, फार छान चवीची ही भाजी होते, ही रेसिपी होते, करून पहा मंडळी तुम्ही. हे पहा, आणि पूर्णपणे या जो आपण टिक्का रोस्ट करून घेतलेला आहे बटरमध्ये भाजून घेतलेला आहे तर त्याचा पूर्ण स्वाद या मसाल्यामध्ये उतरतो आणि फार छान चवीची ही रेसिपी होते.
आता ही जी पेस्ट केली आपण काजू आणि खसखसची पेस्ट, आता इथं काजू खसखसची पेस्ट ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुम्हाला वेळ असेल तर तेवढी करून घ्या, नसेल वेळ तर एवढ्या मसाल्यामध्येही ही भाजी फार छान होते. पण जेव्हा काजू आणि खसखसची पेस्ट आपण घेतो, छान असं ह्या जी रेसिपी आहे याला घट्टसरपणा येतो आणि चवीलाही छान होते ही. पण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घ्यायची असेल तर घ्या, नाही घेतला तर एक चमचा दह्यावरती आपण हा मसाला परतलेला आहे आणि छान चवीचा होतो. गरम पाणी घेऊया एक अर्धा ग्लास आणि आता याला आपण झाकून ठेवूया एक पाच ते सात मिनिटासाठी. एक सारखं करून घ्यायचं हे सगळं आणि एक पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. हे पहा, आणि इथं पूर्णपणे बोनलेस पीस घ्यायचे आपल्याला, म्हणजे कसं पटकन शिजतात पण आणि चवीलाही छान लागतात याच्यामध्ये. आता झाकून ठेवूया हे एक सात ते आठ मिनिटासाठी झाकायचं आहे आपल्याला. झाकण ठेवलेलं आहे आपण, एक सात ते आठ मिनिटासाठी झाकण ठेवायचं. छान असे हे सगळे मसाले आणि हे चिकन आहे हे छान असं एकसारखं करून घ्यायचं आणि मसाले आहेत हे पूर्णपणे या चिकनमध्ये मुरून द्यायचे. आणि हे पहा, जवळजवळ आपली ही जी भाजी आपण केलेली आहे ही तयार झाली. थोडासा आपण आता याला तडका देऊया. एक तडका पॅन घ्यायचा आपल्याला आणि तडका पॅनमध्ये या भाजीला छान असा तडका देऊन घ्यायचा आहे. बटर घेतलेलं आहे मी इथं, दोन चमचे बटर घेतलंय. बटर छान गरम झालं की त्याच्यावरती एक चिमूटभर आपण लाल मिरची पावडर घेऊया आणि छान असा हा बटरचा तडका आपल्याला ह्या भाजीला देऊन घ्यायचा आहे. हे पहा, छान चवीची ही जी रेसिपी आहे चिकन टिक्का मसाला, अप्रतिम चवीची ही रेसिपी होते, करून पहा तुम्ही. हे पहा, आता आपल्या आपल्याला याला स्मोक द्यायचा आहे की जेणेकरून ही जी रेसिपी आहे ही चुलीवरचा आपल्याला स्वाद यावा याला, किंवा मग तंदूरमध्ये केल्यासारखा तंदुरीचा स्वाद यावा, यासाठी थोडासा आपण इथं कोळशाचा स्मोक द्यायचा. एक चिमूटभर कसुरी मेथी घ्यायची, कसुरी मेथी फोडणीला घेतली मी. थोडंसं मला मीठ लागलं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे वरून मी.
भाजीची टेस्ट केली मी, तर थोडं अळणी लागल्यामुळे मी थोडंसं मीठ घेतलं आणि छान आता हे सगळं एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. कसुरी मेथीचा स्वाद या जी रेसिपी आपण बनवली आहे, अप्रतिम चवीचा कसुरी मेथीचा स्वाद, पुन्हा जो बटर आपण तडका दिलेला आहे बटरचा स्वाद फार छान चवीला लागतो. जसं तुम्ही हॉटेलमध्ये चिकन टिक्का मसाला खाता तशाच प्रकारे या, या मसाल्याचा स्वाद होतो, या भाजीचा स्वाद अगदी तशा प्रकारे येतो. आता आपण कोळशाचा स्मोक देऊया. हे पहा, छान असा कोळसा फुलवून घेतलेला आहे मी आणि हा फुललेला कोळसा या वाटीमध्ये ठेवायचा आणि थोडंसं आपल्याला तेल किंवा तूप घ्यायचं आहे या कोळशावरती. अगदी आपल्याला तंदूरचा स्वाद किंवा अगदी चुलीवरच्या स्वादासारखा हा जी रेसिपी आहे, ही जी भाजी आपण बनवली आहे त्याला असा स्वाद येतो. एक पाच मिनिट आपल्याला पूर्णपणे जो आपण कोळसा फुलवून घेतला त्याचा पूर्णपणे जो स्मेल आहे तो आपल्या भाजीला लागायला पाहिजे. आता झाकण काढून घेऊया आपण आणि अशा प्रकारे आपला चिकन टिक्का मसाला तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चिरलेली कोथिंबीर घेऊया आणि गरमागरम भाताबरोबर आपल्याला याचा स्वाद घ्यायचा आहे. हे पहा, प्लेटमध्ये मी सर्व करून घेतला आहे, भात घेतलेला आहे आणि भातामध्ये आणि चिरलेल्या कांद्याबरोबर आपल्याला या चिकन टिक्का मसालाचा स्वाद घ्यायचा आहे. करून पहा मंडळी, अशा प्रकारे खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चपाती, रोटी, नानबरोबर याचा स्वाद घ्या. धन्यवाद मंडळी.